नमस्ते मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं भक्ती विथ निकी चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची खरी कथा, ज्यामध्ये स्वामींनी एका पंडिताचा अहंकार मोडला होता. तो कशा प्रकारे मोडला होता ही खरी कथा आहे, ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. अक्कलकोटमध्ये एक मोठा विद्वान पंडित राहत होता. शास्त्र, मंत्र, वेद, पुराण याचा त्याला प्रचंड अभिमान होता. तो नेहमी म्हणायचा, देव ज्ञानाने मिळतो, भक्ती ही अंधश्रद्धा आहे. एकदा तो अक्कलकोटला आला. स्वामी समर्थांच्या मठात उभा राहून त्याने उपहासाने पाहिलं. स्वामी समर्थ शांत बसले होते. पंडित म्हणाला, स्वामी, लोक तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात, पण खरं ज्ञान माझ्याकडे आहे. स्वामी समर्थांनी डोळे उघडले आणि फक्त एवढंच म्हणाले, आज इथेच थांब. त्या रात्री अचानक भीषण वादळ सुरू झालं. पाऊस, वीज, वारा, मठ हादरू लागला. त्याचवेळी पंडिताला तीव्र ताप चढला. मंत्र आठवेना, शब्द तोंडातून येईनासे झाले. तो घाबरून ओरडू लागला, स्वामी मला वाचवा, स्वामी मला वाचवा. स्वामी समर्थ हळूच जवळ आले आणि म्हणाले, आता तुझं ज्ञान कुठं गेलं? पंडित अश्रूंनी डोळे भरलेल्या अश्रूंनी म्हणाला, स्वामी आज कळलं, ज्ञान डोक्यात होतं पण भक्ती हृदयात नसल्यामुळे मी एकटाच पडलो. स्वामी समर्थांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. क्षणात ताप उतरला, वादळ शांत झालं. पंडित स्वामींच्या चरणांशी पडला. स्वामी समर्थ म्हणाले, ज्ञान माणसाला मोठं करतं पण अहंकार त्याला लहान करतो. त्या दिवसानंतर पंडित बदलला आणि तो ज्ञान मिरवू लागला नाही, तर फक्त भक्ती पसरवू लागला. तर या कथेतून स्वामींना हाच संदेश द्यायचा आहे. स्वामी म्हणतात की ज्ञान माणसाला वर नेऊ शकतं, पण अहंकार त्याला खाली पाडतो. तू किती शिकलेला आहेस, किती मोठा आहेस हे मला दाखवू नकोस. तू किती नम्र आहेस, किती विश्वास ठेवतोस हे मला सांग. जेव्हा माणूस म्हणतो की मला सगळं कळतं, तेव्हाच तो देवापासून दूर जातो. आणि जेव्हा तो म्हणतो की स्वामी मला काहीच कळत नाही, फक्त तुम्हीच आहात, तेव्हाच मी त्याच्या आयुष्यात उतरतो. डोळ्यात पाणी येणं कमजोर नाही, तर डोळे झाकून विश्वास ठेवणं अंधश्रद्धाही नाही. माझ्याशी भिडायला ज्ञान लागत नाही, माझ्याशी जोडायला फक्त हृदय लागतं. जो स्वतःला रिकामं करतो त्याचं आयुष्य मी भरतो. त्यामुळं अहंकार सोड, भक्ती धर, मग बघ मी कसा तुझ्या आयुष्याची दिशा बदलतो. यातून स्वामींना हेच म्हणायचं आहे की तुम्ही जे काही तुमच्याकडे ज्ञान आहे किंवा काही गोष्टी आहेत त्याचा तुम्ही अहंकार बाळगू नका, तर शांतपणे विश्वास ठेवा स्वामींवरती. स्वामींच्या समोर कधीच अहंकारी राहू नका. स्वामींना बोला की स्वामी तुम्हीच सगळं आहात माझ्यासाठी आणि मी तुमच्यासमोर शून्य आहे. तुम्हीच जे काही कराल माझ्या आयुष्यात ते चांगलं करा. अशा प्रकारे स्वामींची भक्ती करत राहायची आहे, स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि स्वामींसमोर कधीच अहंकारी बनायचं नाही किंवा दुसऱ्या कोणत्याही लोकांसमोर जास्त अहंकार दाखवायचा नाही. आपल्याला शांतपणे आपलं जीवन आपल्या गुरूंच्या सानिध्यात, गुरूंवर विश्वास ठेवून जगायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.